I am feeling nervous. माझं डोकं दुखायला लागलेलं आहे. एवढा मोठा ऍक्टरचा पहिल्यांदा interview घेतोय मी. I am so sorry sir, तुमच्या शूटिंगमधून तुम्हाला वेळ मागतोय मी. बसा. की तुला काय आवडतं, फिल्म्स आवडतात की थिएटर्स आवडतात?
ना सांगतो, बोलू तर दे.
हा.
ऍक्च्युली एक असं डिरेक्टर असं नाहीये, म्हणजे सगळे मी कारण वर्ल्ड सिनेमा बघतो, त्यामुळे अनेक दिग्दर्शक असे आहेत ना की काय मला आवडतं दिग्दर्शक वगैरे विचारशील तर स्टीवन स्पिलबर्ग आहे.
जगातलं सर्वात माय गॉड.
महाराष्ट्र एकदम मल्टीलिंग्युअल आहे ना महाराष्ट्र, म्हणजे साऊथमध्ये कसं कल्चर डेव्हलप केलेलं आहे ते त्यांच्या याला प्रेफरन्स देतात. इथे डिरेक्ट कॉम्पिटिशन हिंदी बरोबर आहे, बॉलिवूड बरोबर आहे, त्यामुळे स्क्रीन्स मिळवणं वगैरे सुद्धा खूप कठीण होऊन जातं. सगळे ग्रेट ऍक्टर्स आहेत, म्हणजे पंकज त्रिपाठी आता त्याच्या सहजतेसाठी जाणला जातो किंवा काय, पण इरफान खान नॅचरल आणि सहज याचा एपिटोम आहे. म्हणजे लाईफ ऑफ पाय मधलं त्याचं जे नरेशन आहे आणि त्याचा सीन आहे, नुसता उभा आहे आणि काही चेहऱ्यावरती एक्सप्रेशन नाही, बोलता वन शॉट सीन आहे एक तर तो बोलतोय बोलतोय बोलतोय, माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागतं वगैरे. काय केलंय त्यांनी? काही नाही केलंय त्यांनी. शांत थिएटरमध्ये सुद्धा शांत वातावरण असतं, तो बोलतोय बोलतोय, म्हणजे एवढं सहज नाही, म्हणजे त्यांनी काहीच हातवारे नाही केले आहेत किंवा चेहऱ्याचे काही असं वगैरे काही काही करायला नाही गेले, तो असंच फक्त शांतपणे फील करतोय ते मोमेंट.
इव्हन तो लंच बॉक्समध्ये पण त्यांनी त्याच प्रकारची ऍक्टिंग केलेली आहे.
हो.
मी जेव्हा माझ्या कलिग सोबत वगैरे बोलतो लंच बॉक्स, तर तेव्हा मी एकच गोष्ट बोलतो की इरफान सारखा ऍक्टिंग तिथे कोणीच नसता करू शकत. No one can do that acting.